गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषात भावपूर्ण वातावरणात सिडको व इंदिरानगर परिसरात लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. विघ्नहर्त्या गणरायाच्या आगमनाने दहा दिवस वातावरण चैतन्याने भरले होते. गणेश उत्सवानिमित्त यंदा अनेक भाविकांनी बाप्पाची घरोघरी स्थापना केली. यंदा घरोघरी व सार्वजनिक मंडळाने गणपती उत्सव जोरदार साजरा केला. दहा दिवस बाप्पांची पूजा अर्चना केल्यानंतर अखेर शेवटच्या दिवशी लाडक्या गणरायाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. अनंत चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सकाळी आठ वाजेपासून महापालिकेच्या वतीने विसर्जनासाठी करण्यात आलेल्या कृत्रिम तलावावर भाविकांनी विसर्जनासाठी सुरुवात केली होती. यावेळी आपल्या घरापासून ते सार्वजनिक मंडळापासून कृत्रिम तलावापर्यंत ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गणरायाला मिरवण्यात आले. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया यांसह गणपती बाप्पा नावाच्या घोषणा देण्यात आल्या.
संस्था व नाशिक महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने राजीवनगर परिसरामध्ये <clears throat> Ganesh विसर्जन आणि मूर्ती संकलनाचा हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. मूर्त्यांची विटंबना होऊ नये, त्याचप्रमाणे गोदावरी आपली पवित्र नदी आहे, हिच्यामध्ये प्रदूषण होऊ नये ह्या उदात्त हेतू ठेवून नाशिक महानगरपालिका व आपल्या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी मूर्ती संकलन आणि <clears throat> विसर्जनाचा हा कार्यक्रम राबवलेला आहे. राजीवनगर परिसरातून, चेतनानगर परिसरातून, किशोरनगर, कानिफनाथ नगर या सर्व परिसरातनं सदिच्छानगर अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी म्हणजे लोकांनी प्रतिसाद दिला. जवळजवळ आज तीनशे मूर्त्यांचं या ठिकाणी संकलन झालेलं आहे. यामुळे मला निश्चितच खात्री आहे की भविष्यामध्ये प्रदूषण रोखण्यासाठी आमची संस्था व नाशिक महापालिका यांनी अतिशय मोलाचं कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. या सर्व संस्थेचे मी आभार मानतो आणि आपल्या सर्व लोकांचेही मी आभार मानतो. धन्यवाद. या मूर्त्या आता नाशिक महापालिका आपल्या ताब्यात घेईल आणि त्यांनी काही विहिरी घेतलेल्या आहेत, काही तलाव घेतलेले आहेत, त्या ठिकाणी या मूर्त्यांचं आपण विसर्जन पुन्हा एकदा विधिवत असं करणार आहोत. पण गोदावरी नदीमध्ये न टाकता ते वेगळ्या ठिकाणी आपण त्याचं विसर्जन करूया.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.